आजचं जे कलेक्शन आहे ना हे महाराष्ट्रात नाही तर पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये, ऑल ओव्हर इंडियामध्ये, पॅन इंडियामध्ये चालणारं हे कलेक्शन असणार आहे. आता हे बघा, तुम्हाला हेवी हँडवर्कची साडी बघू शकता. आता अगेन इथे बघणार तुम्ही तर जालवर्क कॉन्सेप्टमध्ये मस्तपैकी छान अशी बॉर्डर असलेली तुम्हाला साडी मिळते. तर शिमरच्या फॅब्रिकमध्ये ही सुंदर अशी साडी तुम्हाला मिळून जाणार आहे. भरपूर सारे असे कलर ऑप्शन सुद्धा मिळून जाणार आहे आणि डिझाईन ऑप्शन सुद्धा आपल्याकडे भरमसाठ अवेलेबल झालेले आहेत आणि मल्टी कलर सिक्वेन्सचं सुद्धा तुम्हाला काम मिळते. हे इथे जर तुम्ही बघणार तर हेवी तुम्हाला हँडवर्कच्या टचअप सोबत साडी मिळते. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आता नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे, परंतु मला एक गोष्ट सांगायची आहे की आजचं जे कलेक्शन आहे ना हे महाराष्ट्रात नाही तर पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये, ऑल ओव्हर इंडियामध्ये, पॅन इंडियामध्ये चालणारं हे कलेक्शन असणार आहे. कारण की हेवी वर्कच्या साड्या सर्वीकडे चालतात आणि सर्वांना आवडणाऱ्या अशा या साड्या आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. ह्यामध्ये तुम्ही बघू शकता, एक साडी मी सुद्धा पर्सनली वेअर केलेली आहे, खूप छान आणि सुंदर डिसेंट लुकिंग आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला हेवी झरकनचं काम, कडदाण्याचं काम आणि सोबतच सिक्वेन्सचं काम, मोत्यांचं काम सर्व काही एकाच साड्यांमध्ये मिळणार आहे. आणि ह्यासोबतच तुम्ही बघू शकता कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला प्रत्येक की म्हणजे एका डिझाईनमध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहे. मी आज तुम्हाला वेगवेगळे डिझाईन दाखवणार आहे आणि त्या प्रत्येकी एकेका डिझाईनमध्ये तुम्हाला भरपूर सारे असे कलर ऑप्शन सुद्धा मिळून जाणार आहे आणि डिझाईन ऑप्शन सुद्धा आपल्याकडे भरमसाठ अवेलेबल झालेले आहेत. आणि फॅब्रिकबद्दल बोलायचं म्हटलं तर फॅब्रिक तुम्हाला I M P fabric, important फॅब्रिकमध्ये सर्व काही मिळणार आहे. तर चला स्टार्ट करूया. बघू शकता इथे तुम्हाला अशा सुंदर सुंदर साड्या मिळत आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे तुम्ही फर्स्ट साडी बघणार तर तुम्हाला मस्त छान अशा पिंक कलरच्या टोनमध्ये ही साडी मिळते. आता ह्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळतील, डिझाईन सेम असेल आणि कलर ऑप्शन खूप छान छान मिळून जातील. इथे तुम्हाला मस्त हेवी मोत्यांचं काम, सिक्वेन्सचं काम, कडदाण्यांचं काम आणि छान असा कलर ऑप्शन सुद्धा मिळून जातोय. आता ह्यामध्ये तुम्हाला लाईट कलर चार्ट तुम्ही जो बघणार त्यामध्ये तुम्हाला लाईट कलर मिळणार आहे आणि डार्क कलर चार्टमध्ये तुम्हाला डार्क डार्क कलर असे मिळणार आहे. जर तुम्हाला पेस्टल कलर चार्ट हवा असेल तर तो सुद्धा अवेलेबल होणार आहे आणि सर्व काही मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. हो, फॅक्टरी रेटमध्ये जर तुम्हाला सुद्धा पर्चेसिंग करायची असेल तर आणि तरच तुम्ही Apple Lifestyle सोबत जोडू शकता, कारण की आपल्याकडे सेट वाईज सर्व काही तुम्हाला पर्चेसिंग करावं लागणार आहे. सिंगल पीसमध्ये डील नाही करत, सिंगल पीस आपण विकत नाही, कारण आपण रिटेलर नाही आहोत. आपण फॅक्टरीमधून हा व्हिडिओ तुम आपल्या फॅक्टरीमधून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर फॅक्टरीमध्ये तुम्हाला जर पर्चेसिंग करायची असते तर तुम्ही काय होलसेलर असणार, रिटेलर असणार तर तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता, किंवा तुम्हाला नवीन साड्यांचा बिझनेस सुरू करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही इथून जुळून बिझनेस स्टार्ट करू शकता. आता कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराची तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, तर त्यात तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर इथे बघणार तुम्ही तर तुम्हाला मस्तपैकी डस्की कलर चार्टमध्ये अशा पद्धतीने जे आहे खूप छान सुंदर अशा साड्या मिळणार आहे आणि रेट सुद्धा एकदम खिशाला परवडतील असे रेट मिळणार आहे. बघू शकतात हेवी मस्त झरकन सोबत तुम्हाला सिक्वेन्स वगैरे थ्रेड वर्क सर्व काही मिळून जाणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर हेवी तुम्हाला हँडवर्कच्या टचअप सोबत साडी मिळते आणि साडीच्या मध्ये तुम्हाला छान छान असे बुट्टे सुद्धा मिळून जाणार आहे. लुक वाईज सर्व काही गोष्टी तुम्हाला खूप छान मिळणार आहे आणि कम्फर्ट वाईज सुद्धा खूप छान असणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर मस्त तुम्हाला हेवी डायमंड्सचं सी एम डी डायमंड्सचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये जाल वर्क मिळते. साडी कुठेही तुम्हाला रिकामी नाही मिळणार आहे. अखंड साडीमध्ये बघू शकता तुम्हाला मस्तपैकी भरम भरलेली साडी मिळणार आहे. जाल वर्क म्हणतात याला. आणि इथे जर तुम्ही बघणार तर तुम्हाला मस्तपैकी सिक्वेन्सचं काम मिळतंय, रंगीबेरंगी तुम्हाला सिक्वेन्स मिळणार आहे आणि मल्टी कलर सिक्वेन्सचं सुद्धा तुम्हाला काम मिळतंय. कटवर्कची बॉर्डर मिळणार आहे आणि प्रॉपर त्यामध्ये मोत्यांचं सिक्वेन्सचं काम मिळ-, केलेलं मिळणार आहे. आता सिक्वेन्स म्हणजे या ज्या टिकल्या असतात ना यांना टेक्निकल भाषेत सिक्वेन्स म्हणतात. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकतात. आता व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि वर्ल्ड वाईड शिपमेंट सुद्धा अवेलेबल आहे आणि इथे व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. आता अगेन इथे बघणार तुम्ही तर जालवर्क कॉन्सेप्टमध्ये मस्तपैकी छान अशी बॉर्डर असलेली तुम्हाला साडी मिळते. ह्यात सुद्धा तुम्हाला पूर्ण भरलेलं काम मिळणार आहे, ज्यात तुम्हाला डायमंड वगैरे सर्व काही अवेलेबल होऊन जाणार आहे आणि याची सुद्धा तुम्हाला गॅरंटी मिळते की आफ्टर वॉश तुमचं एकही वर्क असंच्या तसं होणार नाहीये, जसंच्या तसं राहणार आहे. तर याची सुद्धा तुम्हाला कम्प्लिटली गॅरंटी मिळते. तर अशा गॅरंटी सोबत जर तुम्हाला सुद्धा पर्चेसिंग करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा ह्या सर्व साड्या खरेदी करू शकता. आता बघू शकता यामध्ये ही जी मी साडी नेसलेली ना, ह्या सेम साडीमध्ये तुम्हाला थोडा कलर चार्ट वेगळा हवा असेल आणि फॅब्रिक वेगळा हवा असेल तर शिमरच्या फॅब्रिकमध्ये ही सुंदर अशी साडी तुम्हाला मिळून जाणार आहे. फॅब्रिक खूप छान छान तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर जिमीचू पाहिजे असेल, ऑर्गेन्झा किंवा तुम्हाला शिमर वगैरे असे काही फॅब्रिक हवे असतील तर फेंडी फॅब्रिक हवं असेल तर सर्व काही फॅब्रिक तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होऊन जाणार आहे. कलर ऑप्शन बघू शकतात, लाईट सुद्धा मिळणार आहे आणि डार्क सुद्धा मिळणार आहे. डार्क कलर चार्टमध्ये डार्कचे ऑप्शन मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने ज्या आहेत ना युनिक आणि अनकॉमन साड्या जर तुम्हाला सुद्धा परचेस करायच्या असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा. आता हे बघा, तुम्हाला हेवी हँडवर्कची साडी बघू शकतात तुम्ही, छान अशी तुम्हाला साडी मिळणार आहे आणि अगदी अंगाला चापून चोपून बसणाऱ्या या साड्या असणार आहेत. आणि फॅक्टरी रेटमध्ये जर तुम्हाला सुद्धा पर्चेसिंग करायची तर मस्ट विजिट, एकदा तुम्हाला सुरतला नक्की विजिट करावी लागणार आहे. काहीही टेन्शन न घेता तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला सॅटिस्फाय फील होत असेल की इथे साड्या वगैरे सर्व काही क्वालिटी एक्सिलेंट आहे, सेल्समॅन तुम्हाला सर्व काही प्रॉपर पद्धतीने गायडन्स करताय, असं जेव्हा तुम्हाला फील होईल तेव्हाच तुम्ही पर्चेसिंग करा. कारण की कस्टमर सॅटिस्फॅक्शन ही आपली फर्स्ट प्रायोरिटी, एकदम हंड्रेड पर्सेंट क्वालिटी आपण तुम्हाला देत असतो आणि क्वालिटीकडे जास्त आपण फोकस करतो. क्वालिटी बेस्ड प्रोडक्ट जर तुम्हाला चांगल्या रेंजमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. कारण की आपण स्वस्त विकत नाही. स्वस्त म्हणजे काय असतं हे आपल्याला माहितीच नाहीये. आपण ब्रँड आहे आणि ब्रँडमध्ये जर तुम्हाला डील करायचे असेल आणि चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या प्रतीच्या साड्या ठेवायच्या असतील तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. Ashirvad textile market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण येण्याचा प्लॅन असेल तर कॉल मेसेज करून येऊ शकता. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.